हॅलो आशू भाऊ, रेंज प्रॉब्लेम होतोय आशू दादा. ये जेवायला. जेवण केलं का? सोडले अजून सोडायचे जेवते. तुमचे भाऊ गेलेत घरी दळण आणायला, ते आल्यावर सोडायचे. बकरा आवडते साबुदाणा खाल्ला. आज काय उपवास आहे काय? वहिनी कुठे? माझ्याकडे दोडक्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, दूध. उपवास नाही, सहज खाल्ला का मग? आवडती म्हणून. मला तर बिलकुल खिचडी आवडते. तुमच्याकडे गणपती मनीषा ताई कुठे आहे? आहेत ते आपण येतात लाईव्ह. आता आवडत असतील बरे. होते फोन आता नाही केला दोन तीन दिवसापासून मी. यांनी केला होता काल रात्री. असंच बोलतो लाईव्ह वरच.
गणपती नाही दादा तुमच्याकडं? बाळू मामा, शुभ सकाळ सर्वांना. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. जेवायला या सर्वांनी. भाजी काय आहे? दोडक्याची भाजी, दोडका, <laughs> दोडक्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, लोणचं आणि दूध. रात्री होती गेवड्याची. आमच्याकडे नसते गणपती. हा, तेच म्हंटल ना, आमच्याकडे असते गणपती. गौराई पण नसते का? गावात आहे. हो का? आमच्याकडं पण सार्वजनिकच आहे गावात. आपल्या तिथं वस्तीवर. बोला सर्वांनी, बारा जण आहे सिसीला. येतात वेळ भेटल्यावर मनीषाताई असतात, सिसीला असतात. रामकृष्ण हरी. मराठा आरक्षणा मराठा आरक्षणावर बोला ताई. सुभाष शिंदे. नाही दादा, मला नाही मराठा आरक्षणावर बोलता येणार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी संतोष दादा. जय बाळूमामा, या जेवण करायला. मला काय एवढं समजत नाही जास्त ते मराठा आरक्षणाचं. सुभाष दादा बोला. शिंदे. गौराई गौराई नाही का तुमच्याकडे? नाही दादा, आमच्याकडं गणपती आहे, गौराई नाही. संतोष दादा, जेवण झालं का? काय म्हणतात वहिनी? बोला सर्वांनी पटापट. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. गुड मॉर्निंग सर्व लाईव्ह फॅमिलीला. बोला, एकोणचाळीस जण आहेत सीसीला, एकोणपन्नास. हॅलो आशू भाऊ. संतोष दादा बोला. आशू भाऊ, रेंज प्रॉब्लेम होतोय का?
हट रे, हड. अरे आपलं काहीच नाहीये, ते त्यांचंच सामान आहे. <laughs> त्यांना वाटलं वाघुरी पासून काय चालवलं काय माहिती. आपलं नाही, इकडे या चला. आपलं नाही सामान काही. काय भाजी बनवली ताई? आज बनवली दोडक्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, दूध आहे. या जेवायला, जेवायला या ताऊ. Good morning. Like करा सर्वांनी, चला. मस्त. हम्म दोडक्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, लोणचं आणि दूध पण आहे, शेळ्यांचं दूध काढलेलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय बाळू मामा, बाळू मामाच्या नावाने चांगभले.